Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज बनवणार आहे मी श्रावण स्पेशल मस्त केळीच्या पानावरचं जेवण. सोपं आहे, झटपट बनणारं आहे, जास्त वेळ काही लागत नाही याला. तर इथे मी काय केलं आहे ना की पहिले कुकर लावून घेतलं आहे. तर वरण भात पहिले लावून घेतलं. जर तुमचं कुकर मोठं असेल तर तुम्ही बटाटे त्याच्यासोबतच टाका शिजवण्यासाठी, म्हणजे परत कुकर लावण्याची गरज पडणार नाही. पण माझ्याकडे मोठं कुकर नव्हतं म्हणून मी नंतर जे बटाटे आहे तर ते नंतर शिजवले होते. पण तुमचं मोठं असेल कुकर तर त्याच्यामध्ये ॲड करू शकता वरतून, मस्त एकाच याच्यामध्ये सगळं शिजून जातं. तर इथे कुकर ठेवलं आहे मी गॅसवर, मीडियम गॅसवर. त्याच्यानंतर इथे मी मोदक बनवणार आहे. तर मस्त असे उकडीचे मोदक मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे पाणी उकळायला ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तूप टाकलं. त्याच्यानंतर 2 वाटी पाणी टाकलं होतं, तर 1 वाटी इथे मी तांदळाचं पीठ टाकलं आहे. त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं असं त्याला कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे, छान त्याचा गोळा होईपर्यंत. आणि बघू शकता पीठ जे आहे तर ते एकदम परफेक्ट आहे. 2 वाटी पाणी आणि 1 वाटी तांदळाचं पीठ. आणि तसंच कमी गॅसवर त्याला वाफेवर एखादा मिनिट त्याला तसंच शिजवू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅसवरून काढून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी सारण बनवते आहे. तर सारणमध्ये मस्त ओला नारळाचा खीस टाकला आहे, परत गूळ टाकला आहे आणि त्याच्यानंतर काही ड्रायफ्रूट्स आणि जे सारण बनवतो आहे आपण खोबऱ्याचं तर ते खसखसीशिवाय तर टेस्ट लागणारच नाही. त्याच्यामध्ये थोडीशी खसखस टाकली आहे, मस्त अशी टेस्ट लागते. त्याच्यानंतर इथे मी मस्त मेथीची भाजी बनवली होती. तर ती शेंगदाण्याच्या कुटातली अशी मस्त अशी भाजी बनवली होती. शेंगदाण्याचा कूट टाकला होता भाजीला छान. त्याच्यानंतर पाणी वगैरे त्याच्यावरती ॲड नव्हतं केलं, असंच त्याला छान शिजवून घेतलं होतं. कारण की मेथीची भाजी धुतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बरंचसं पाणी असतं, तर वरतून पाणी टाकण्याची गरज पडत नाही. तर छान अशी मेथीची भाजी पण बनवते मी साईडने. त्याच्यानंतर वरण भात पण छान शिजला आहे, तुम्ही बघू शकता. एकदाच म्हणजे आपण लावलं ना कुकर की वरण भात छान असा एकाच याच्यामध्ये शिजवून निघतो. फक्त बुडामध्ये पाणी टाकायचं, तसं कुकर ठेवायचं नाही गॅसवर. आणि त्याच्यानंतर त्याच कुकरमध्ये मी 2 आलू टाकले, म्हणजे एका आलूचे 2 तुकडे करून त्याच्यामध्ये टाकले त्याच कुकरमध्ये. जसं मी सांगितलं होतं की मोठं कुकर असेल तर तुम्ही त्याच्यामध्येच ॲड करू शकता आणि छान आलू पण शिजून निघतात आणि आपलं डाळ भात जे आहे तर ते पण होतं. तर आलू इथे शिजवण्यासाठी मी साईडने ठेवले. इथे आई मदत करण्यासाठी आले होते, तर त्यांनी छान मला असे मोदक बनवून दिले होते. तर मशीनने बनवले होते ते, छान पण छान झाले होते. त्याच्यानंतर इथे मी डाळीला पण छान तडका दिला आहे. त्याच्यामध्ये अद्रक, लसण आणि कढीपत्ता, परत जिरा, मोहरी असं छान त्याला तडका दिला होता. भरपूर अशी कोथिंबीर टाकली होती, मीठ टाकलं होतं आणि छान त्याला उकळी येऊ दिली होती.
तर वरण जे आहे तर ते पण बनवून तयार झालं आहे. भात तर ऑलरेडी बनवून तयार झालेलाच होता. त्याच्यानंतर इथे आलू तर शिजत आहे एका साईडने, एका साईडने आई पण छान असे मोदक बनवत आहे. तर ह्या श्रावणमध्ये तुम्ही नक्की बनवून बघा. उपवास असतात सोमवारचे, तर उपवासाला छान म्हणजे सोडण्यासाठी उपवास जेव्हा आपण सोडतो तर तेव्हा तुम्ही बनवू शकता. ही प्लेट बनवायला खरंच खूप सोपी आहे. मी इथे सांगते, 1.5 तासामध्ये माझा पूर्ण स्वयंपाक जो आहे तर तो बनवून तयार झाला होता व्हिडिओसहित. तर <clears throat> म्हणजे व्हिडिओ बनवत होते तर तो टायमिंग पकडूनसुद्धा 1.5 तासामध्ये छान स्वयंपाक बनवून तयार झाला होता. तुम्ही जर का व्हिडिओ वगैरे बनवत नसेल तर एका तासामध्येच हा स्वयंपाक बनवून तयार होतो. तर इथे त्याच्यानंतर मी काही मिरचीचे भजे वगैरे तळले होते, बरेचसे म्हणजे आलूचे भजे, परत मिरचीचे भजे आणि काही छान अशा मिरच्या पण तळल्या होत्या. पण मिरच्या अशाच कढईमध्ये टाकू नका, त्याला छान चिरून घ्या आणि त्याच्यानंतरच कढईमध्ये टाका. नाही तुम्ही माझ्यासारख्या अशाच टाकल्या, पण मी चिरा पाडल्या होत्या या हिरव्या मिरचीला आणि त्याच्यानंतरच कढईमध्ये टाकलं होतं. छान सगळ्या हिरव्या मिरच्या पण तळून घेतल्या. परत बेसन लावून मोठी साईजची जी फिकीवाली मिरची असते ना तर ती पण तळून घेतली होती. त्याच्यानंतर मी काही आलूचे चिप्स पण म्हणजे कापून घेतले होते आणि बेसनमध्ये छान डीप करून त्याला छान सगळं तळून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर इथे मी थोडीशी आलूची चटणी बनवती आहे. तर मस्त सिंपल अशी आलू चटणी होती. तुम्ही जर का श्रावणमध्ये कांदा वगैरे खात नसेल तर कांदा स्किपही करू शकता. त्याच्याशिवाय पण छान अशी मस्त आलूची चटणी लागते, सिंपल होती आणि मस्त अशी चटणी, आलूची चटणी पण जी आहे तर ती बनवून तयार झाली. इथे उकडीचे मोदक जे आहे तर ते आईने पूर्ण बनवून दिले होते. मशीनने छान असे छोटे छोट्या साईजमध्ये मोदक उकडीचे बनवले होते. त्याच्यानंतर इथे मी <clears throat> त्याला चांगलं स्टीम म्हणजे वाफेवर त्याला 5 ते 10 मिनटं त्याला तसं सोडणार आहे. एकदम छान असे मस्त मऊ असे मोदक बनवून तयार झाले होते. तुम्हाला जर का रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे मी सगळे मोदक जे आहे तर त्यांना छान असं वाफ देणार आहे. तर सगळे एकाच ह्याच्यामध्ये म्हणजे दुसरी खाली पण एक प्लेट ठेवली होती, त्याच्यामध्ये सगळे मोदक जे आहे ते बसले होते. तर छान त्याला 5 ते 10 मिनटं चांगलं त्याला वाफ द्यायची आहे. बिना वाफेचे मोदक जे आहे तर ते चांगले लागत नाही, तर त्याला वाफ देणं जी आहे तर ती गरजेची आहे. तर इथे सगळे मोदक जे आहे तर ते एकाच म्हणजे 2 लेअर ठेवले होते. पहिली एक प्लेट ठेवली, त्याच्यानंतर दुसरी एक प्लेट ठेवली आणि छान सगळे मोदक जे आहे तर ते वाफाळून घेतले होते. एका साईडने छान मोदक वाफाळत आहे तर दुसऱ्या साईडने मी काय केलं आहे, मस्त कढईमध्ये तेल टाकलं आहे. तर त्याच्यानंतर छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेतल्या होत्या, एकदम अशा टमटम फुलल्या होत्या. तर काही पुऱ्या बनवल्या होत्या, काही चपात्या बनवल्या होत्या. तर छान अशा सगळ्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या सगळ्या एकदम मस्त गुबगुबीत फुलल्या होत्या, एकदम टमटम अशा फुलल्या होत्या. तुम्ही बघू शकता, मी सगळ्या पुऱ्या तुम्हाला दाखवतीये छान फुललेल्या. तर ही पण रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करीन. तर खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे. जर तुम्ही पुरी बनवत असेल तर थोडासा त्याच्यामध्ये रवा टाका, छान मस्त पुऱ्या ज्या आहे, सगळ्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या फुलून तयार होतील. तर इथे सगळ्या पुऱ्या ज्या आहेत तर ते मी तळून घेतल्या होत्या. एका साईडने जे मोदक आहे तर ते पण छान म्हणजे वाफाळत आहे. तर मी जसं सांगितलं की 5 ते 10 मिनटं त्याला चांगली वाफ द्या, त्याच्याशिवाय खाऊ नका, त्याच्याशिवाय तर टेस्ट लागतच नाही वाफ दिल्याशिवाय. तर इथे सगळ्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या तळून झाल्या होत्या. तर दुसऱ्या साईडने मी इथे लगेच काय केलं, चपात्या बनवून घेतल्या छान छोट्या छोट्या साईजमध्ये सगळ्या चपात्या ज्या आहेत तर म्हणजे जितक्या लागतं तितक्या बनवून घेतल्या सगळ्या. आणि छान असे एकसारख्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या बनवून म्हणजे ग्लासच्या सहाय्याने एकसारखा आकार येण्यासाठी मी ग्लासच्या सहाय्याने त्याला चांगलं तळून घेतलं होतं. तर त्याच्यानंतर लगेच त्याच पिठाच्या चांगल्या छान छोट्या छोट्या चपात्या पण बनवून घेतल्या होत्या. नंतर सगळ्या चपात्या किंवा म्हणजे सगळं तळणं हे झाल्याच्या नंतर पूर्ण गॅस ओटा पण मी साफ करून घेतला होता. मस्त अशा ट्रायंगल शेपमध्ये, काही गोल शेपमध्ये सगळ्या चपात्या बनवून घेतल्यात. इथे अजून पण म्हणजे 10 मिनटं ते 12 मिनटं झाले होते. अजून पण मी थोडंसं कमी गॅसवर जे मोदक आहे तर ते ठेवलेले होते. नंतर सगळं काम आवरल्याच्या नंतर पूर्ण गॅस ओटा जो आहे तर तो साफ करून घेतला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मोदक मी दाखवते. इथे कमीत कमी 12 मिनटं झाले होते, 10 ते 12 मिनटं झाले होते. तर मस्त असे मोदक जे आहे तर ते एकदम असे मस्त मऊसूत असे दिसत होते. ते जितके दिसायला छान वाटत आहे ना तितकेच ते खायला पण खूप टेस्टी होते. तर ह्या श्रावणमध्ये तुम्ही नक्की बनवून बघा. तर इथे छान मी तुम्हाला अशी म्हणजे केळीच्या पानावरची प्लेट जी आहे तर ती कशी ठेवायची, कसं तुम्ही त्याच्यावर खाऊ शकता हे पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे केळीचं पान घेतलं आहे मोठ्या साईजचं, त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं पाणी म्हणजे टाकलं आहे आणि छान कॉटनच्या कपड्याने त्याला छान पुसून घेतलं आहे. तर जिथे आपला हात कमी पोहोचतो ना त्या साईडने मीठ ठेवायचे. त्याच्यानंतर इथे मी मिरची ठेवली आहे, लोणचं ठेवलं आहे थोडंसं आणि त्याच्यानंतर एका वाटीमध्ये तडका दिलेलं वरण, परत गोड भात पण ठेवलेला आहे, त्याच्यानंतर रस ठेवला आहे आणि आलूची चटणी बनवली होती ती पण त्याच्यामध्ये ठेवली आहे. आणि मेथीची भाजी जी शेंगदाण्याच्या कुटामध्ये बनवली होती छान तर ती तिथे ठेवली आहे. त्याच्यानंतर मस्त असं वाटीमध्ये भात जो आहे तर तो म्हणजे छान दिसण्यासाठी त्याला त्याच्यामध्ये टाकलं होतं. थोडंसं त्याच्यावर साजूक तूप टाकलं आहे, वरण टाकलं आहे. त्याच्यानंतर चपाती ठेवली आहे. चपाती ठेवल्याच्यानंतर मी पुऱ्या तळल्या होत्या तर त्या पण ठेवल्या आहेत. परत मोठ्या साईजची हिरवी मिरची, छोट्या साईजची हिरवी मिरची, परत बटाट्यामध्ये जे भजी तळले होते ते पण ठेवले आहेत, मोदक ठेवले आहेत. तर छान अशी प्लेट जी आहे केळीच्या पानावरची तर ती बनवून तयार झाली आहे. मस्त एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते आणि खाताना नक्की त्याच्यावर तूप घ्या, एकदम टेस्टी लागतं. गरम गरम मोदक जो आहे तर तो खूप छान लागतो.
तर इथे मस्त असं तांबा भरून एक पाणी घ्यायचे जवळ <laughs> आणि त्याच्यानंतर चमचा ठेवायचा आहे गरज पडली तर, पण हातानेच खा, खूप टेस्टी लागतं केळीच्या पानावरचं जेवण. तुम्ही नक्की ह्या श्रावण महिन्यामध्ये ट्राय करून बघा. बरेचसे आता सण सुरू झाले तर तुम्ही एखाद्या सणाला पण असं करू शकता. झटपट बनणारं आहे, जास्त वेळ लागत नाही याला आणि साधं सिंपल बिना कांदा लसणाचं बरेचसे पदार्थ मी बनवलेले आहे. फक्त आलूच्या चटणीमध्येच इथे मी कांदा टाकला आहे, नाही ते सगळे जे पदार्थ आहेत तर ते बिना कांदा लसणाचे आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कसा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.